नमस्कार प्रेक्षको, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि हा व्हिडिओ तातडीनं बनवतोय. माझ्या मोबाईलमध्ये, माझ्या हातामध्ये अर्थात दोन पत्र आहेत. हे थेट मंत्रालयामधून पत्र आलेले आहेत महाराष्ट्र शासनाचे आणि तातडीचे पत्र आहेत. इथं मराठी महाराष्ट्रानं गेल्या अनेक दिवसांपासून शिक्षण विभागामध्ये ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत, जो काही भ्रष्टाचार झालेला आहे, त्या संदर्भामधला पाठपुरावा केला. खरं तर मराठी महाराष्ट्राला आणि संबंधित तक्रारदार सादिक इनामदार यांना कशा प्रकारे गुंतवण्याचा प्रयत्न केला, कशा प्रकारे बदनाम करण्याचा प्रयत्न केला, मग गुंडांकडून त्यांना धमकावणं असेल, पोलीस प्रशासनामध्ये खोट्या तक्रारी देऊन अडकवण्याचा प्रयत्न केला असेल, या व्यतिरिक्त त्यांना कुठल्या ना कुठल्या माध्यमातून कशा प्रकारे दडपण्याचा, दाबण्याचा प्रयत्न करण्यात येत असेल, या सगळ्या गोष्टींच्या प्रक्रिया झाल्यानंतर कारवाई झालेली आहे आणि मराठी महाराष्ट्राच्या पाठपुराव्याला, सादिक इनामदार यांच्या पाठपुराव्याला यश आलेलं आहे. सादिक इनामदार असेल, सदरील तक्रारदाराच्या कशा प्रकारच्या बदनामी करणाऱ्या बातम्यासुद्धा छापून आणल्या गेल्या. हा ब्लॅकमेलर आहे, हा फॉर्च्युनर मागतो, हा ब्लॅकमेलिंग करतो, पैसे मागतो आणि विविध प्रकारच्या बातम्या छापून छबी त्यांची खराब करण्याचा प्रयत्न केला. तशाच पद्धतीनं मराठी महाराष्ट्रासुद्धा दडपण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या गोष्टी मराठी महाराष्ट्र आणि सादिक इनामदार यांनी लावून धरल्या आणि त्यांच्या बातमीला अखेर यश आलेलं आहे. पुढच्या काही मिनिटांमध्ये पत्रामध्ये काय लिहिलं आहे हे तुम्हाला मी समजून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पत्र हे फार महत्त्वाचे आहेत. त्या पत्रांमध्ये दोन अधिकाऱ्यांची नावं आहेत, एक नागनाथ शिंदे, दुसरे भगवान फुलारी. या दोघांची नावं याच्यामध्ये आहेत. पत्र काय लिहिलं आहे आणि किती तारखेचे वाचतो. 10/11/2025, म्हणजे याच 10 तारखेचं हे पत्र आहे. आयुक्त शिक्षण पुणे यांचे पत्र, जावक क्रमांक अमुक अमुक आणि तारीख आहे 10/11/2025. आदेश काय आहे हे सुद्धा वाचा. ज्या अर्थी श्री भगवान फुलारी, शिक्षणाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद बीड यांनी सदर पदावर कार्यरत असताना त्यांच्याविरुद्ध प्राप्त तक्रारींच्या अनुषंगाने विभागीय शिक्षण उपसंचालक छत्रपती संभाजीनगर यांच्यामार्फत केलेल्या चौकशीत प्राथमिकमध्ये त्यांच्याकडून काही प्रकरणी अनियमितता झाल्याचे निष्पन्न झाले असून सदर चौकशीचा अंतिम अहवाल चौकशी समितीने आयुक्त शिक्षण पुणे यांना 16/10/2025च्या पत्रान्वये सादर केला आहे. त्या अनुषंगाने संदर्भीय पत्रान्वये आयुक्त शिक्षण पुणे यांनी शिक्षण श्री फुलारी यांच्या निलंबनाची शिफारस केलेली आहे. ज्या अर्थी श्री फुलारी यांच्याविरुद्ध शासन स्तरावर, क्षेत्रीय स्तरावर प्राप्त तक्रारींच्या अनुषंगाने विभागीय शिक्षण संचालक छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून काही प्रकरणी चौकशी, वैयक्तिक मान्यता प्रकरणांच्या सुनावणीची कार्यवाही सुरू आहे. त्या अनुषंगाने श्री फुलारी यांच्याविरुद्ध शासनाने शिस्तभंगाविषयक कार्यवाही करण्याचे योजले आहे. त्या अर्थी आता शासन महाराष्ट्र नागरी सेवा शिक्षण व अपील नियम 1969च्या 79च्या नियम 4च्या पोट कलम 1 अ अन्वये प्रदान करण्यात आलेल्या शक्तीचा वापर करून श्री भगवान फुलारी, शिक्षणाधिकारी, प्राथमिक जिल्हा बीड यांना तात्काळ शासन सेवेतून निलंबित करण्यात येत आहे. त्याचबरोबर असाही आदेश देण्यात येत आहे की हा संदेश अंमलात असेल तेवढ्या कालावधीत उक्त श्री भगवान फुलारी शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद Beed यांचे मुख्यालय श्री शिक्षण अधिकारी प्राथमिक यांचे कार्यालय जिल्हा Beed हे राहील आणि उक्त श्री फुलारी यांना शासनाच्या पूर्व परवानगीशिवाय मुख्यालय सोडता येणार नाही. महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979मधील नियम 16च्या तरतुदी लक्षात घेता निलंबित असताना श्री फुलारी यांनी खाजगी नोकरी स्वीकारणे किंवा व्यवसाय करणे त्यांना अनुज्ञेय असणार नाही. निलंबित असताना त्यांनी खाजगी नोकरी स्वीकारल्यास किंवा व्यवसाय केल्यास सदर गैरवर्तणुकीबाबत ते दोषी ठरतील आणि त्यानुसार कारवाईस पात्र ठरतील. तसेच अशा बाबतीत निर्वाह भत्त्याचा त्यांना अधिकार राहणार नाही. महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने हे सगळं झालेलं आहे. आणि इथं रणजित सिंह देओल, प्रधान सचिव महाराष्ट्र शासन यांचं हे पत्र आहे. म्हणजे आत्ता भगवान फुलारी ही निलंबित झालेले आहेत, सस्पेंड झालेले आहेत. आणि खालच्या दोन ओळी तुम्ही ऐकल्या असतील, ह्या फार महत्त्वाच्या आहेत. हे झालं फुलारींचं पत्र. आता दुसरं पत्र आहे नागनाथ शिंदे यांचं. हे आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, नागनाथ शिंदे, तत्कालीन शिक्षण अधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद Beed, सध्या शिक्षणाधिकारी योजना जिल्हा परिषद लातूर, श्री भगवान फुलारी शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा Beed यांच्याविरुद्ध महाराष्ट्र नागरिक सेवा शिस्त व अपील नियम 1979च्या नियम 8(12 अन्वये सामायिक विभागीय चौकशीबाबत प्रस्ताव सादर करण्याबाबत संदर्भ आयुक्त शिक्षण पुणे यांचे जावक क्रमांक पत्र, शासन क्रमांकांचे पत्र 19/11/2025 रोजीचे श्री शिंदे व श्री फुलारी यांचे निलंबन आदेश. महोदय, उपरोक्त विषयी संदर्भधीन पत्र व शासन आदेशाचे कृपया अवलोकन व्हावे. श्री नागनाथ शिंदे, तत्कालीन शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद Beed, सध्या शिक्षणाधिकारी योजना जिल्हा परिषद लातूर व जिल्हा श्री भगवान फुलारी शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा Beed यांच्याविरुद्ध प्राप्त तक्रारींच्या अनुषंगाने विभागीय शिक्षण संचालक छत्रपती संभाजीनगर यांच्यामार्फत केलेल्या प्राथमिक चौकशीमध्ये त्यांच्याकडून काही प्रकरणी अनियमितता झाल्याचे निष्पन्न झाले असून सदर चौकशीचा अंतिम अहवाल चौकशी समितीने आयुक्त शिक्षण पुणे 16/10/2025च्या पत्रान्वये सादर केला आहे. त्या अनुषंगाने संदर्भीय येथील पत्रान्वये आयुक्त शिक्षण पुणे यांनी श्री शिंदे व श्री फुलारी यांच्या निलंबनाची शिफारस केली होती. त्या अनुषंगाने श्री फुलारे श्री शिंदे यांना संदर्भीय 2 येथील शासनाचे आदेशान्वये शिस्त व अपील नियम 1979च्या 4(1) अ नुसार शासन सेवेतून निलंबित करण्यात येत आहे. शिंदे व श्री फुलारी यांनी प्रदान केलेल्या वैयक्तिक मान्यता प्रकरणी उपलब्ध करून देण्यात आलेल्या काही प्रकरणी विभागीय शिक्षण उपसंचालक छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून प्राथमिक चौकशी करण्यात आलेली आहे. तरी काही प्रकरणांच्या नसत्या संबंधित कार्यालयाकडून चौकशी समितीस उपलब्ध झाल्या नसल्याचे प्राथमिक चौकशीच्या अंतिम अहवालानुसार प्रथमदर्शनी निदर्शनास येत आहे, दिसून येत आहे, असं इथं म्हटलं आहे. आणि Marathi Maharashtra आणि सादिक इनामदारच्या पाठपुराव्याला यश आलेलं आहे. ही दोघंही भ्रष्ट अधिकारी निलंबित झाले आहेत. लक्ष्मण बेडसकर नावाच्या माणसाला हाताला धरून भगवान फुलारी आणि नागनाथ शिंदे यांनी हे सगळं जाळं पसरवलं होतं. खरं तर हे रॅकेट आहे, हे रॅकेट पूर्णपणे उद्ध्वस्त होणं गरजेचं आहे. लक्ष्मण बेडसकर आणि त्याच्यासोबत असणारे जे काही साथीदार आहेत ह्यांचं जाळं जसं मासे पकडणारं जाळं असं ओढून काढतात आणि सगळं उचलून बाहेर आणतात, तसं हे जाळं उचलून आणणं गरजेचं आहे. हे दोन मोरके झाले तर झाले, मात्र त्याच्या खालचे जे काही बागड बिल्ले आहेत ते त्यांनी घुशीप्रमाणे उंदराप्रमाणे जो काही पोखरले, शिक्षण विभाग जो पोखरला आहे हा शिक्षण विभाग पोखरलेला हा पूर्णपणे नष्ट होणं गरजेचं आहे. ह्या बारक्यांवर सुद्धा, ह्यांच्या खालच्या दलांवर सुद्धा कारवाई होणं गरजेचं आहे. ज्यांनी ज्यांनी पैसे पुरवले त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणं गरजेचं आहे. ज्या ज्या संस्थेमध्ये बोगस कर्मचारी भरले त्यांनी वेतनसुद्धा अदा केलं, त्यांनी प्राप्त केलं, लाखो रुपये करोड रुपये लाटले, त्या संस्थेवर सुद्धा कारवाई होणं गरजेचं आहे. त्यांच्या मान्यता ज्या आहे ते रद्द होणं गरजेचं आहे. त्यासाठी Marathi Maharashtra पाठपुरावा करणार आहे. आणि मुळात मला या ठिकाणी सांगायचं आहे की भगवान फुलारी यांनी माझ्यावर तक्रार दाखल केली होती की आम्ही भ्रष्ट आहोत आणि म्हणून माझी बदनामी झाली आहे. आता भगवान फुलारींना माझा सवाल आहे, हा निर्णय शासनाचा आहे, यावर तुमचं काय उत्तर आहे? आता मी भगवान फुलारींना कायदेशीर उत्तर देणार आहे आणि त्या दोघांनाही, लक्ष्मण बेडसकर, भगवान फुलारी, नागनाथ शिंदे या सगळ्यांना Marathi Maharashtra उत्तर देणार आहे. जे संस्था चालक आहेत, ज्या संस्थांनी बोगस शिक्षक भरती केली, वेतन जे आहे ते थकीत वेतन काढलं, या सगळ्यांचा जो काही कच्चा चिट्टा आहे हे सुद्धा Marathi Maharashtra बाहेर आणल्याशिवाय राहणार नाही. या व्हिडिओमध्ये इथंच थांबतोय. ही माहिती तुम्हाला तातडीने देणं गरजेचं होतं. Marathi Maharashtra आणि सादिक इनामदारच्या लढ्याला यश आलं. हे दोघंही भ्रष्ट अधिकारी एकदाचे निलंबित झालेले आहेत. यांच्यावर शेवटपर्यंत कारवाई होऊपर्यंत Marathi Maharashtra थांबणार नाही. खूप खूप धन्यवाद.